श्रीराम समर्थ श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा एकोणतीस जुलै प्रवचनकार सदैव सद्गुरुचरणी नतमस्तक असणाऱ्या संगीत अलंकार रेखाताई गायकवाड शिर्डी कोपरगाव सद्गुरु गोंदवलेकर महाराज एकोणतीस जुलै या प्रवचनात सांगतात की मला कुणाचे दुःख पाहवत नाही पुष्कळ मंडळी यावीत आलेल्याला खायला द्यावे खायला घालावे आणि भगवंताचे नाम घ्यावे या तीन गोष्टी मला फार आवडतात हो त्या जो करील ना त्याच्या हयातीत त्याला कधीही कमी पडणार नाही जो माझ्या स्मरणात प्रपंच करतो त्याच्या प्रपंचात मी हाये माझ्या माणसाने प्रपंचात हेळसांड केलेली मला आवडायची नाही उलट पेक्षा त्याने जास्त दक्षता दाखवली पाहिजे कमी आहे त्याची काळजी न करता जास्त असेल तर त्याच्याविषयी ममत्व न ठेवता जो येईल तसा खर्च करतो तो मनुष्य ते सर्व मला देतो मला विकत श्राद्ध घ्यायची सवय आहे मला स्वतःचा प्रपंच करता आला नाही पण दुसऱ्यांचा मात्र चांगला करता येतो माझ्याजवळ एकही पैसा नव्हता आणि खाणारी माणसे पुष्कळ होती पण मी कधीही काळजी केली नाही मी आजपर्यंत पैशासाठी कुणा पुढे जीब विटाळली नाही उद्या जर कोणी एक रुपया किंवा एक लाख रुपये माझ्या नकळत माझ्या उशाशी आणून ठेवले तर मी ते विष्ठेसारखे बाजूला सारीन आणि स्वतःच्या श्रमाने चार आणि मिळून चार आणि मिळवून पोट भरीन स्वतःच्या मला आवडते की एक लंगोटी घालावी मारुतीच्या देवळात राहावे भिक्षा मागावी आणि अखंड नाम घ्यावे हे करायला कोण तयार आहे मी आपला नामाचा हट्ट कधी सोडणार नाही मी जरी जास्त गरिबाचाच आहे मी जरी जास्त गरीबाचाच आहे तरी मला प्रपंचात कधी दैन्यपणा आवडत नाही दुसऱ्यांकरता निस्वार्थीपणाने भीक मागण्याची मला कधीच लाज वाटली नाही व्यवहारदृष्ट्या माझ्यामध्ये एक दोष आहे की एकच दोष आहे की मला कुणाचे दुःख पाहत नाही माझ्यामध्ये प्रेमाशिवाय दुसरे काही सापडायचे नाही माझ्यातले प्रेम काढले तर मग मी नाहीच मला फक्त आईच्याच प्रेमाची कल्पना आहे माझ्याकडे येणाऱ्या माणसाला माहेरी आल्यासारखे आल्याप्रमाणे वाटले पाहिजे तो परत जाताना त्याच्या डोळ्यात पाणी आले पाहिजे दुसऱ्याला आपला आधार वाटला पाहिजे मी असून काहीच होत नाही ज्या गोष्टी घडायच्या त्या घडतच असतात पण आपण असण्यात एक आधार आहे असे इतरांना वाटावे माझे आता किती दिवस आहेत ठाऊक मी पुढे असो वा नसो जे मी सुरुवातीला सांगितले तेच मी शेवटही सांगतो तुम्ही कसे या पण आपण भगवंताच्या नावाला सोडू नका रामरायाने तुम्हा सर्वांवर कृपा करावी ही माझी त्याला प्रार्थना आहे तुम्ही माझ्यासाठी इतक्या आपलेपणाने कष्ट करता याची जाणीव मला आहे या कष्टाचा मोबदला रामरायाचा रामरायास तुम्हाला देईल या कष्टाचा मोबदला रामरायास तुम्हाला देईल तुम्ही सर्वजण आनंदात राहा हा माझा तुम्हा सर्वांना आशीर्वाद आहे आजचे बोधवचन अत्यन्त चिकाटिने संतांचा समागम करावा त्यांच्या कृपेस पात्र व्हावे जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।